नमस्कार, vedanti vlogsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या पिठाचे घाणवे. तर अशा प्रकारे कुरकुरीत घाणवे आपण बघू शकता तुम्ही किती कुरकुरीत घाणवे तयार झालेले आहेत. खायला पण खूप छान लागतात आणि असे घाणवे आपण आज बनवणार आहोत. आणि चला तर मग आपण घाणवे बनवण्यासाठी सुरुवात करूया. तीन वाट्या इथे आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ घालून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घेऊन आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. पाणी अगदी थोडं थोडं घालायचं आहे, एकदम एकदाच पातळ पीठ करायचं नाही, तर थोडं थोडं पाणी घालून घट्ट भाकरीसाठी जसा आपण गोळा बनवतो तसा गोळा बनवून व्यवस्थित पाच ते सात मिनिटं मळून घ्यायचं. भाकरीचं पीठ ज्याप्रमाणे आपण मळतो त्याचप्रमाणे हा घाणव्यांचं पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे ते मळून घ्यायला लावलेलं आहे, मळून घेतलेलं आहे.
पीठ व्यवस्थित.
जेवढं तुम्ही पीठ मळून घ्याल तेवढे आपले घाणवे व्यवस्थित जाळीदार येणार आहेत. झटपट होणारे हे घाणवे आणि कुरकुरीत होणारे. बनवून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे का कशा प्रकारचे जाळीदार बनतात. एकदम पातळ आणि खायला टेस्टी लागणारे, कुठल्याही भाजीबरोबर किंवा चहाबरोबर सुद्धा तुम्ही ते खाऊ शकता. मी इथे सात ते आठ मिनिटं त्याला चांगलं मळून घेतलेलं आहे आणि मळून झाल्यानंतर ते मळून मी व्यवस्थित छान एक गोळा तयार करून घेतलेला आहे. हाच पिठाचा गोळा आपल्याला आता थोडं थोडं पाणी घालून तो पातळ करून घ्यायचा आहे. जास्त एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालून आणि त्या पाण्यामध्ये हे पीठ जे मळलेलं आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
सगळं पीठ व्यवस्थित मळलेलं पीठ मी पाणी घालून आणि पातळ करून घेतलेलं आहे. त्या बघा तुम्ही कशी धार तयार झालेली आहे आणि एकही गठ्ठा त्याच्यामध्ये राहता कामा नये. सगळे गठ्ठे व्यवस्थित हाताने फोडून घ्यायचे आणि त्यानंतर आपण आता गॅसवर पॅन ठेवणार. पॅन गरम झाल्यानंतर पहिला आपल्याला घाणवा काढण्याच्या अगोदर थोडं ह्या पॅनवर तेल घालायचं आहे, म्हणजे तो पॅनला चिपकणार नाही आणि बाकीचे नंतर काढताना तेल घालायचं नाही. त्यानंतर त्याच्यावर व्यवस्थित हात फिरवून घ्यायचा, म्हणजे अगदी जाळीदार आणि पातळ असा आपला घाणवा तयार होतो इथे. आणि त्याच्यावर नंतर ठेवणार आहोत झाकण. एक दहा सेकंद आपण ते झाकण ठेवल्यानंतर झाकण काढायचं आहे आणि त्याच्यानंतर बघायचं आहे की कसा आपला घाणवा वर आलेला आहे आणि इथे त्याला आपण पलटी मारून घ्यायचं आहे. बघा किती छान आणि एकदम व्यवस्थित जाळीदार आपला हा घाणवा तयार झालेला आहे. दुसऱ्या बाजू पण व्यवस्थित शेकून झाल्यानंतर दोन्ही बाजू आपली घाणवा रेडी झालेला आहे. आणि आणि अशा प्रकारे आपले घाणवे बनवून रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत आणि छान, कुठल्याही जसं आपण डोसा बनवतो त्याच प्रकारे इथे घाणवे बनवून आपले रेडी झालेले आहेत. आणि कुठल्याही भाजीसोबत, चटणीसोबत, बटाट्याच्या उसळसोबत तुम्ही हे घाणवे खाऊ शकता. चहासोबत तर खूप छान लागतात. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.